Karjat तालुक्यातील डिकसळ येथील निवासी मतिमंद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी जीवक आयुर्वेदिक रुग्णालय चांधई येथील आरोग्य पथकाच्या सहकार्याने आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 23 जून रोजी वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना सकाळी नाश्ता व दुपारचे गोड जेवण देण्यात आले. 23 तारखेला आषाढी एकादशी असल्यामुळे विद्यार्थ्यांना भजन कीर्तनाची गोडी निर्माण व्हावी याकरिता टाळ भेट देण्यात आले. तसेच शैक्षणिक साहित्य देऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक विकासासाठी प्रोत्साहन देण्यात आले. मतिमंद शाळेतील विद्यार्थ्यांनी सुमेधचा वाढदिवस साजरा करत असताना गायन नृत्य करून आपल्या सुप्त गुणांचे प्रदर्शन केले व आनंद देखील व्यक्त केला. वाढदिवस फक्त स्वतःसाठी नसून इतरांसाठी आनंद निर्माण करण्यासाठी असावा असा माझा प्रयत्न होता. तसेच समाज आणि आपल्या आजूबाजूच्या वातावरण हेच खरे आपले कुटुंब आहे अशी भावना सुमेध यांनी व्यक्त केली. याप्रसंगी जीवक आयुर्वेदिक रुग्णालय doctor Ashok Londhe, doctor Deepnayan Shinde, nurse Bhumika Modak, Yogesh Khanekar, Chetan आणि सर्व हाऊसकीपिंग स्टाफ उपस्थित होते. आरोग्य तपासणी शिबिरातील डॉक्टर व सर्व सहकारी यांचे सुमेध यांनी गुलाब पुष्प व भेटवस्तू देऊन सन्मान केला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.